नमस्कार, गुड मॉर्निंग. आज आपण बघणार आहोत मस्त अशी दिंड्याची रेसिपी. आता याला बरेच जण कानवाटा म्हणतात, काही दिंडसुद्धा म्हणतात. तर हे दिंड पुरणापासून बनवले जातात आणि पंचमीसाठी बनवतात हे सर्वांनाच माहिती आहे. तर आमच्या इकडे याला कानवाट्याच म्हणतात बरं का. तर सकाळी सकाळी मी छान अशी पूजा केली, आटपून घेतलं आणि पंचमीला जे पुरण बनवलं होतं ते पुरण दुसऱ्या दिवशी उरलेलं होतं. तर मग मी म्हटलं चला आज स्वयंपाक करायला उशीर झाला, सकाळी उशिरा उठल्यामुळे, तर मग मी दिंड बनवायला घेतली, कारण पंचमीसाठी मी बनवली नव्हती, असेच एरवी खाण्यासाठी हे दिंड बनवलेत. आणि त्याचबरोबर मी मस्त असे फळंसुद्धा बनवून घेतले. तर मस्त असा घट्टसर पीठ मळून घ्यायचं. घट्टसर पीठ मळवल्यानंतर त्याची छान छान लाट्या केल्या छोट्या छोट्या. आता या लाट्या मी अगोदर बनवून ठेवल्या, म्हणजे म्हटलं पटपट दिंड बनवता येतील. तर दिंड बनवण्यासाठी अशी पातळ अशी छोटीशी लाटी पोळी बनवून घेतली, त्यामध्ये मस्त असं पुरण टाकायचं. तर पुरण एवढं छान झालं बघा, पेढ्यासारखंच. तर मी गूळ आणि साखर दोन्ही वापरून हे पुरण बनवलं होतं. तर हे बघा अशा प्रकारे हे दिंड बनवले जातात, म्हणजे कानवटी बनवली जाते. तर तुमच्या इकडे याला काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि मी असेच 5-6 दिंड बनवले, बाकीचे फळं बनवले. तर तुमच्या इकडे असे फळं बनवतात की नाही मला नक्की सांगा. आणि तुम्ही या फळांना काय म्हणतात तुमच्या इकडे ते सुद्धा सांगा, बनवतात की नाही. तर बघा मस्त असं खूप छान पुरण तयार झालं होतं. याची रेसिपी मी शूट केलेली नाही, पण माझ्या चॅनलवर कटाची आमटी आणि मस्त पुरणपोळीचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, तुम्ही चॅनलमध्ये जाऊन चेक करू शकता. तर बघा मस्त पटापट असे दिंड बनवून झालते आणि कणिक छान मळल्यानंतर दिंडसुद्धा खूप छान बनवले जातात. तर हे दिंड खायला चविष्ट लागतात आणि उकडलेले असल्यामुळे ते पौष्टिकसुद्धा असतात. तर बघा अशा प्रकारे सगळे दिंड बनवून झालते. इकडे पाणीसुद्धा उकळी आलेलं होतं. मी सगळे दिंड बनवल्यानंतर उकळी आलेल्या पाण्यामध्ये हे दिंड सोडून घेतले. तर पाण्यामध्ये थोडंसं तूप किंवा तेल टाका, म्हणजे दिंड तळाशी चिटकणार नाहीत. आणि मंद आचेवरच ठेवा, कारण आपल्याला मी त्यामध्येच फळंसुद्धा टाकून घेणार आहे. तर आता तुम्ही म्हणाल फळं कशी असतात, तर ही खूप जुनी आणि पारंपरिक रेसिपी आहे आणि मला खूप आवडते. आईकडे जास्त बनवले जातात. याला वरण फळंसुद्धा म्हणतात. तर हे बघा अशी पातळशी पोळी लाटायची, त्याची चाहेरी घडी करायची. कुणी कुणी शिंगल टाकतं, कुणी पोळी लाटतं, कट करून टाकतं, पण मला तसं न आवडता आईची पद्धत आवडते. माझ्या आईकडे असंच बनवलं जातं. आणि तुम्ही जेवढी ही पातळ पोळी बनवाल तेवढे छान फळं चवीला लागतात. उकडलेले फळं खायला खूप छान चवदार लागतात बरं का. तर असेच हे वरण फळंसुद्धा बनवले जातात. म्हणजे वरणाला फोडणी द्यायची पातळ अशी आणि त्यामध्ये उकळी आल्यावर हे असे फळं शिजवून घ्यायचे, इतके चविष्ट लागतात बघा. तर मला सध्या ॲसिडिटीचा खूप त्रास होतोय, म्हणून मी वरण न वापरता फक्त पाण्यामध्ये हे दिंड आणि फळं उकळून खाल्ले. तर थोड्या वेळानंतर दिंड आणि फळं बनवून झाल्यावर मी काय केलं, म्हटलं एक वेळेस पलटून घ्यावं आणि झाकून ठेवावं म्हणजे पटकन शिजतील. तर एक दिंड जो मध्यभागी होता तो थोडासा कढईला चिटकला होता, बाकीचे जे दिंड आणि फळं होते ते एवढे मस्त झालते ना. आणि हे उकडलेले फळं दिंड खूप चवीला छान लागतात, बऱ्याच लोकांना आवडत नसेल पण एकदा रेसिपी बनवून बघा. दिंड जरी बनवायचे नसेल तर या पद्धतीचे फळं बनवा. तुम्ही वरणामध्ये सुद्धा हे फळं शिजवू शकता किंवा वेगवेगळं वरण आणि फळं वेगवेगळे बनवून आपण जशी वरणाबरोबर पोळी खातो त्याच प्रकारे हे फळं खायचे. चवीला पोळीपेक्षा अप्रतिम लागतात आणि पौष्टिकसुद्धा असतात, लहान मुलांना तर खूप चांगले असतात. तर कमी गॅसवर मी 5 ते 10 मिनटं हे छान उकडवून घेतलेले आहेत. तर एक दिंड फुटल्यामुळं थोडासा पाण्याचा कलर चेंज झाला आहे, पण काही हरकत नाही, चवीला खूप छान झालते. तर चला, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? साधी आणि सोपी आहे. स्वयंपाक करायचा कंटाळा आला की असं काहीतरी मी बनवून खात असते, पौष्टिक असतं. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल किंवा लहान मुलांसाठी नक्कीच बनवा, पौष्टिक असतात हे फळं आणि उकडलेली कुठलीही गोष्ट तळल्यापेक्षा पौष्टिक असते. तर चला, मी सर्व केले आणि खायला घेतले, खूप छान झालते. तर रेसिपी आवडली असेल तर पटकन आता चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एखाद्या अशाच नवीन व्हिडिओसोबत परत भेटूया. Bye bye.